नाजिमबाई काजी 2000, रक्कम झाली 52,000 रुपये. ओके. आणि कुस्ती थांबा आता. आता कुस्ती झाल्यानंतर तुम्ही द्या पैसे. पैलवान प्रसाद, या गावचा, या पंडितला प्रसाद दंडे देशमुखवाडीचा सुपुत्र, उमेश काका इंगळेंचा पटारी पैलवान विशाल बिरिंजे कोल्हापूर. गंगावेस तालीम, विश्वास दादा हरगुलेंचा पट्टा आहे. लाल भडक गाजरासारखं पोरगा आहे. ज्या गंगावेस मध्ये प्रकाश बनकर आहे, ज्या गंगावेस मध्ये सिकंदर शेख आहे, ज्या गंगावेस मध्ये माऊली जमनाडे आहे, त्या तालमीतला पैलवान बोलवलाय प्रसादच्या विरोधात लढायला.
आधी पोकरण्यात काय मजा नाही.
प्रसादनं कुस्ती स्पर्धा रस्तापूरची गाजवली. बार्शी तालुक्यातली आपसात बोलू नका, आता कुस्ती बघा. नामवंत पैलवान या महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध श्यामभाऊ कानगुडे सभापती, पंचाच्या भूमिकेमध्ये बोलू नका. एकच मिनिट बोलू नका गोटे साहेब, एकच मिनिट बोलू नका. 4 वर्षापूर्वी 2019 ला हा प्रसाद दंडे लढत होता 200 रुपये इनामाला. आज प्रसादची कुस्ती 50,000 रुपयाला आणि 51,000 रुपयाच्या कुस्ती स्पर्धेमध्ये त्यानं रस्तापूरमध्ये ज्ञानेश्वर कुठे गेले असोले सर्व अख्ख्या महाराष्ट्रानं त्या रस्तापूरचं लाईव्ह बघितलंय. तिथं श्रीपाद ढेकळे नावाचा पैलवान, मशीद शेख नावाचा महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान आणि त्या स्पर्धेमध्ये ह्या पोरानं महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्रात आपली दखल घ्यायला भाग पडली. इथं बसले उमेश काका. जरा उमेश काका पुढे चला हो. उठा उठा जरा एक मिनिट उठा उठा जरा पुढे चला. योगा त्या दादा प्रसादचा वसत आहे, टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. हे अण्णा नायकोडी कुठं आहे? पुढे या पुढं. तेव्हा ते अण्णा नायकोडी लहान भावासारखं प्रसादवरती प्रेम करतोय. पिक्चरचा हिरो दिसतो पण डायरेक्टर दिसत नाही. त्या गरीबासाठी टाळ्या वाजवा. या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे. विनोबा भावेने एका ठिकाणी म्हटलंय, का जगायचं आणि कशासाठी जगायचं? यशोदेनं गोरख सरक महाराष्ट्र केसरी यांचं आगमन होत आहे आणि राहुल सरक पैलवानी उपस्थित होता. शाहूपुरी तालमीचे नामवंत पैलवान 1998 गोरख सरक महाराष्ट्र केसरीची गदा खांद्यावरती घेतली, मौला शेखला हरवून यांचं आगमन होत आहे. मारुती कुस्ती क्षेत्रासाठी जगणारा माणूस. हे कुस्तीचं मैदान आज घेत नाहीत, अनेक वर्षे पाडव्याच्या दुसऱ्या दिवशी मैदान चालायचं. टायमिंग चेंज केले भाऊ बहीण. हे बहीण भावाचं पवित्र बंधन असणारा, नातं असणारा उत्सव अख्ख्या हिंदुस्थानमध्ये साजरा केला. रामचंद्र झाला.
Welcome, welcome. 1998 सालचे महाराष्ट्र केसरीच्या कीर्ती मुकुटातील एक अस्सल हिरा पैलवान गोरख सराक आणि त्यांच्या समवेत त्यांचा पुतण्या राहुल सराक. हे चुलता आणि पुतणे दोघेही तो उपस्थित झालेले आहे. भोवाळी चमचा कुठं आहे? वा वा वा. जन्मभूमी भोवाळी, पंढरपूर तालुका आणि कर्मभूमी फलटण. युवा उद्योजक राहुल सरक आलेले आहेत. ते पैलवान म्हणून लय चांगले होते. ज्ञानेश्वर धंगेकर आणि राहुल सरकने याड लावलं होतं महाराष्ट्राला. आमच्या नंतरचीच बॅच आहे ती. गणेश शेळके आहेत की? गणेश कुठं आहे? गणेश आपल्या नंतरची जी बॅच आहे. हा, गणेश आम्ही पार्टनरच होतो मोतीबागला. शिवनेरीतनं गणेश आले होते काही का. बालाजी भाकरे, सचिन धस, समाधान घोडके, नितीन केचे हे शिवनेरीत होते, पण न्यू मोतीबागलाही होते जाधव मामाच्या तालमीत. हा, शबाश. सात थंड डोक्यानं प्रतिस्पर्ध्याचं ऑपरेशन करायला लागलेला आहे. भैया धुमाळ आणि मोईन पटेल, कपडे काढा.
फिरत राहो.
अनेक स्पर्धेमध्ये प्रसाद उतरतोय की काय, अगोदरच पैलवान चौकशी करायला लागलेली आहे. का? त्याच्या मनगटात तेवढं बळ आलंय हो. स्पर्धा आहे म्हटलं की आनंद होतोय कंदरच्या तालमीला, कारण त्या तालमीमध्ये 8 ते 9 पैलवान एकाच जोडीत उमद्या पैलवानाला वाव मिळतोय. गौरव, चला, ही कुस्ती थोडीशी मला ह्याच्यावर बोलू दे. हे झाली की लगेच हे पैलवान तयार आहेत, दोन तीन कुस्त्या मैदान चालवतील. श्यामभाऊ, एक काळ असा होता तुमच्या काळामध्ये, मैदानामध्ये हातात पैलवान घेतला, ह्याच्याबरोबर खेळतोय का नाही तर खाली बस, होतं का नाही भाऊ? तुमच्या काळातला रमेश पुजारी किती मोठा पैलवान, गुंडा पाटलाबरोबर कुस्ती लढलेला पैलवान. शाहू आखाड्याला किती वर्ष होता तुम्ही? एकच वर्ष. पण शाहू आखाड्यात किती प्रेम मिळालं रंगा ठाणेकर तालमीमध्ये. हा, आज ही तालमीमधली पोरं एका ठिकाणी आली की म्हणतात, श्यामभाऊ आमच्या तालमीतले पैलवान आहेत ते. जरी राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये त्या भागात नाव असलं तर पैलवानांचा शाहू आखाड्यातले आधार आहेत ते. कर्म जिनके अच्छे है, किस्मत उनकी दासी है श्यामभाऊ. कर्म जिनके अच्छे है, किस्मत उनकी दासी है, नियत जिनकी साफ है, घर में मथुरा काशी है. त्यांच्या घरामध्ये एक आघात घडला, त्यांच्या मुलाला भगवंताचं लवकर बोलावणं आलं, पण जीवनामध्ये ओम सारखा पोरगा फुल उमलायच्या अगोदरच भगवंतानं बोलवलं. आपल्यालाही जायचं आहे, कोण वाचणार नाही. मी धनाजी मदने या पृथ्वीवर असताना माणसाला एनर्जी असते मुलाच्या माध्यमातून. जन्म होना तो भाग्य की बात है, तो कर्मों की बात है. अख्खा महाराष्ट्र कुस्ती क्षेत्र ढसा ढसा रडत होतो ओमच्या जाण्या. वेदना झाल्या, पण अख्ख्या महाराष्ट्राच्या कुस्ती क्षेत्राला वेदना झाल्या. ही प्रसादची कुस्ती हाय व्होल्टेज कुस्ती आहे. लांब पकडले प्रसाद, उगीच बोललेलं नाही.
हो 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 हो. शबाश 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 शबाश. आणि प्रसाद दंडे त्याचं नाव आहे. पिंटू काका दंडेंचा चिरंजीव आहे आणि उमेश काका इंगळे.